रत्नागिरीच्या लेकींने रत्नागिरी जिल्ह्याची मान अभिमानाने उंचवलेली आहे दिमाखात फायनलमध्ये प्रवेश करून एकाहत्तराव्या राज्य कबड्डी निवड चाचणी स्पर्धेमध्ये. जास्त वेळ न घालवता आपण या लेकी कोण आहेत त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
अ, माझं नाव सिद्धी राजेंद्र साळके. मी लेफ्ट कॉर्नर लावते आणि प्लस रेडिंग म्हणून खेळते, रेडर.
माझं नाव स- सुप्रिया संजय थोरे. मी अ, उजवा कॉर्नर लावते.
फायनल मध्ये गेल्याबद्दल काय वाटतं?
खूप छान वाटतंय.
माझं नाव चिन्मय ऋषिकेश ढगळे आणि मी रेडर आहे. Thank you.
माझं नाव सारा शिंदे आणि मी राईट रेडर आहे.
माझं नाव मुग्धा संतोष शिर्के, लेफ्ट हँड लावते प्लस रेडर.
थोडं बोललात तर बरं वाटेल.
माझं नाव गौरी रवींद्र कदम, मी डावा मध्यरक्षक लावते.
माझं नाव समरीन मुरणकर, मी राईट टर्न प्लस रेड मारते.
माझं नाव गौरी सुनील जाधव, मी लेफ्ट लेफ्ट कॉर्नर आहे.
माझं नाव प्रतीक्षा सुनील चव्हाण, मी राईट टर्न प्लस रेड मारते. Thank you.
माझं नाव दीपाली रघुनाथ कांबळी, मी राईट कॉर्नर विथ रेडिंग खेळतो. Thank you.
माझं नाव तस्नीम समद बुरवणकर आहे. मी राईट कॉर्नर लावते. तसेच मग आम्हाला खूप आनंद होते की आज आम्ही फर्स्ट टाईम रत्नागिरी जिल्ह्यातून फायनलला पोचलो आहोत. तर आम्ही हे आमचं सगळं टी आमच्या सगळ्या टीमचा टीमवर्क होतं. आम्हाला खूप खूप आनंद होतो आहे की आम्ही एवढे एवढ्या वर्षातून फर्स्ट टाईम फायनलला पोचलो आहोत. तर आम्ही या अजून अजून पुढे जाऊन उद्या जेव्हा फायनल मारणार. Thank you.
नमस्कार, माझं नाव दिव्या दीपक सकपाळ, मी रत्नागिरीची कर्णधार. अ, आतापर्यंत खूप सगळ्या स- छान खेळल्या आहेत. उद्याची फायनल पण आम्ही मारण्याचा प्रयत्न करू आणि टीमवर्क दाखवू. Thank you.
नमस्कार, मी दाजीराज गुरु, रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचा या ठिकाणी प्रशिक्षक म्हणून अ, या ठिकाणी आपल्याशी संवाद साधतो आहे. या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनची महिलांचा संघ या ठिकाणी एकाहत्तरव्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेमध्ये सहभागी झाला आणि गटामध्ये सगळ्या खेळाडूंनी विनर म्हणून आमचा गट बाहेर पडला. त्यानंतर आम्ही प्री क्वार्टरमध्ये सिंधुदुर्गवर अतिशय चांगल्या प्रकारे दणदणीत विजय प्राप्त केला. क्वार् नंतर आमची मॅच क्वार्टरमध्ये पालघर या संघाबरोबर होती. त्यांच्याविरोधात पण आम्ही दोन पॉईंटनं अतिशय मॅच अ, चांगली झाली, त्याच्यामध्ये आम्ही जिंकलो आणि उपांत्य फेरीमध्ये बलाढ्य असे समजल्या जाणाऱ्या पुणे संघावर आम्ही दोन गुणांनी मात केली. आमच्या सर्व खेळाडू कॅप्टन्सचं चांगल्या प्रकारचं त्यांनी स्किल दाखवलं. जे आम्ही टेक्निक आणि टॅक्टिक्स वापरल्या होत्या त्या सर्व खेळाडूंनी फॉलो केल्या आणि त्याबद्दल सर्व खेळाडूंनी आपलं शंभर टक्के दिलं आणि त्यामुळं आम्ही या एकाहत्तरव्या राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये दाखल झालो आहोत. अंतिम फेरीमध्ये सुद्धा आमचे खेळाडू दिमागदार खेळ करतील आणि अंतिम विजेते पटका पटकावतील. रत्नागिरी जिल्हा हा पहिल्यांदाच या राज्य अजिंक्यपद स्पर्धेमध्ये अंतिम फेरीमध्ये दाखल झालेला आहे आणि सर्व खेळाडूंनी अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ केल्याबद्दल सर्व खेळाडूंचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी संपदा गुजराती. मी रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनकडून व्यवस्थापिका म्हणून आले. आत्तापर्यंत तर अ, मुली खूपच छान खेळल्या आणि अ, मुख्य म्हणजे टीमवर्क दिसून आलं. जसं मी काल सांगितलं की आम्ही घेऊन जाणार बक्षीस, जसं की कोकणाचं ब्रीदवाक्य आहे की आयनाच्या बायना घेतल्याशिवाय जायना, तसं आम्ही जिंकूनच इकडून जाणार आहोत, एवढंच सांगते. Hip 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 hip.